शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज पंधरा सप्टेंबर. शेतकरी मित्रांनो, वार सोमवार, दुपारची वेळ झाली शेतकरी मित्रांनो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर अशातच या आठ दिवसात कांदा जर दिला असेल तर आपल्याला कांद्याला काय भाव मिळाला हे कमेंट प्रत्येक शेतकऱ्याने नक्की करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी लासलगाव बाजार समितीची एक ताजी बातमी. लासलगाव बाजार समितीत नवीन खरीप कांद्याची आवक मुहूर्ताला प्रति क्विंटल किमान चारशे ते कमाल नऊशे एक रुपये लासलगाव बाजारात नवीन कांद्याला मिळताना दिसत आहे. कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शनिवारी तारीख तेरा नवीन खरीप लाल कांद्याची बेचाळीस क्विंटल आवक झाली. या कांद्याला किमान चारशे कमाल नऊशे एक तर सरासरी आठशे एक रुपये प्रति क्विंटल दर मिळाले. दरवर्षीच्या तुलनेत ही आवक यंदा काहीशी लवकर झाली आहे. प्रामुख्याने दरवर्षी जुलैमध्ये लागवड सुरू होऊन सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला नवीन आवक होत असते. प्रामुख्याने खरीप नवीन कांद्याची आवक दसऱ्याच्या मुहूर्ताला होत असते. मात्र यंदा जवळपास दोन आठवडे अगोदर हा कांदा शेतकऱ्यांनी बाजारात आणला आहे. सद्यस्थितीत दरात अपेक्षित सुधारणा नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. त्यात आता रब्बीसोबत टप्प्याटप्प्याने नवीन खरीपी खरीप कांदा बाजारात दाखल होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वतंत्र कांदा आवार बाजार समितीमध्ये रब्बी उन्हाळा कांद्याची तीनशे सत्त्याण्णव वाहनातून पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक झाली. त्यास किमान पाचशे कमाल सोळाशे रुपये तर सरासरी अकराशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल दर मिळाले. तर लाल कांद्याची तीन वाहनातून ही आवक झाली होती. मित्रांनो, एकंदरीतच लासलगाव बाजार समितीमध्ये नवीन कांदा येताना आता दिसत आहे. मित्रांनो, ग्राहक शेतकऱ्यांसाठी योग्य धोरण असावे. मित्रांनो, येथील शेतकरी अंकुश सुखदेव चाकोर यांनी नवीन खरीप कांदा विक्रीसाठी आणला. त्यांनी सांगितले की जून महिन्याच्या सुरुवातीला पाऊण एकर क्षेत्रावर कांद्याची पेरणी केली होती. त्यात पस्तीस क्विंटल उत्पादन झाले आहे. हवामान बदलामुळे कांदा उत्पादन घट झाले आहे. त्यातच अपेक्षित दर नसल्याने शेतकऱ्यांचा हिरमोड झाला आहे. आता उत्पादन खर्चाच्या तुलनेत दर मिळावा यासाठी सरकारने ग्राहक व शेतकऱ्यांसाठी योग्य ते धोरण हाती घ्यावे अशी मागणी यावेळेस होताना दिसत आहे. लासलगाव जिल्हा नाशिक कांदा बा बाजारात आवर आवारामध्ये शनिवारी झालेली नवीन खरीप लाल कांद्याची आवक आपण बघताय. वळूया कांद्याच्या आजच्या ताज्या भावाकडे. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समिती एकवीसशे त्रेपन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त एक हजार रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त तेराशे रुपये. त्यानंतर कराड येथे हलवा जातीचा कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर पुणे येथे लोकल कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त बाराशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर कर्जत नगर लोकल कांदा ज्या ठिकाणी जास्तीत जास्त तेराशे रुपये.
येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त तेराशे सदुसष्ट रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त बाराशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त तेराशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे जास्तीत जास्त उन्हाळी कांदा तेराशे सहासष्ट रुपये. कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एकोणावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त बाराशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा तेराशे वीस. भेटूया पुढे. जोडत लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.